दीपनगर मेन गेटवर टर्निंग आहे आणि टर्निंग बरोबरच खडी येथे टाकलेली आहे, ज्यामुळे वारंवार येथे लहान मोठे अपघात होत असतात. अशातच एक जिवंत पुरावा सी न्यूज कॅमेराने कैद केलेला आहे. या ठिकाणी खडी पडलेली असल्या कारणाने येणारे जाणारे दोन वाहन हे येथे घसरून पडले व वाहन चालकांना जबर मार येथे लागलेला आहे. इतकेच नव्हे तर येथे उभ्या केलेल्या भल्या मोठ्या ट्रकमुळे असे छोटे मोठे अपघात हे कारणीभूत ठरतात, असंही या ठिकाणी सांगण्यात आलंय. नगर मेन गेट समोर भर रस्त्यात खडी पडलेली दिसून येत आहे. यातून वारंवार लहान मोठे अपघात या ठिकाणी होत असतात. याचा जिवंत पुरावा सी न्यूज कॅमेराने कैद केला आहे. येथे पडलेल्या खडीमुळे दोन दुचाकी स्वार घसरून पडलेत. जबर मार त्यांना लागलेला आहे. या खडींकडे संबंधित प्रशासन लक्ष देत नसल्याने वाहन चालकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यातच कडेला उभ्या असलेल्या भल्या मोठ्या ट्रकमुळे पुढून येणाऱ्या वाहनाचा अंदाज येत नाही व यामुळेही येथे अपघात होत असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. वाहतूक प्रशासनानं याची दखल घेणं आवश्यक झालंय.
आता आपण इथे पाहत आहात की एक अ, दोन टू व्हीलर समोरासमोर येऊन त्यांचा एक जोरात ॲक्सिडेंट झालेला आहे. इथे नेहमी टँकर्स टँकर्सची गर्दी नेहमी असते इथे आणि इथं अ, दोघं साईडनं, फेकरीकडनं येणाऱ्या साईडनं पण टँकर्स उभे असतात आणि निंबोराकडनं येणाऱ्या पण साईडनं टँकर्स उभे असतात. व सकाळी शाळेत जाणारे लोक किंवा M S C B employee, ठेकेदाराचे माणसं वगैरे इथून येवजा करत असतात व त्यांचा ॲक्सिडेंट असा बऱ्याच वेळा इथे झालेला आहे. मागे इथं एम एस सी बीचे एम्प्लॉई आर आर पाटील यांचा पण इथे जोरदार ॲक्सिडेंट झाला व त्यांचा रस्त्याने जात असतानाच मृत्यू झाला जागीच. तर आता पण इथे झालेला आहे. इथं ही एम एस सी बीची खडी वगैरे पडलेली असते. समोर एम एस सी बीचे अधिकारी वगैरे असतात, म्हणजे वॉचमॅन वगैरे, पण ते कधी लक्ष देत नाही. त्यांना कधी कंप्लेंट केली तर ते म्हणतात की ते आमच्या अंडर नाही, ते बाहेर आहे गेटच्या. त्यामुळे आम्ही ही फेकरीवाले इथं वैतागून गेलो अक्षरशः. आमचा स्वतःचा इथे ॲक्सिडेंट झालेला आहे, समोरासमोर पण आम्ही वाचलो आहेत. असे इथं बरेच जीव घेण्या प्रकार होत आहेत कधीपासून, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
आपण आहोत सध्या दीपनगरमध्ये. दीपनगरमध्ये रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे सध्या इथे रोज ऍक्सिडेंट होत आहे. तर रस्त्यावर खडी पडलेल्या अधिकाऱ्यांना कंप्लेंट केलं करून सुद्धा कुणी खडी रस्त्यावरून उचलायला तयार नाहीये. साईडला उभे राहिलेले ट्रकांमुळे समोरची येणारी गाडी दिसत नाहीये, त्यामुळे लोकांची खूप दमछाक होत आहे. आता सध्या असा एक प्रकार दीपनगरमध्ये घडला आहे. समोर येणाऱ्या दोन गाड्या त्यांचा बॅलन्स आउट झाल्यामुळे खडीमुळे ते दोघांचाही गंभीर ऍक्सिडेंट झालेला आहे. ते सध्या आता दोघांनाही एम एस सी बी दवाखान्यात भरती करण्यात आलेले आहे.